नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ठाण्याच्या शिरपेचात आणखीन एक तुरा जो आहे तो रोवला गेलेला आहे. सहा वर्षांचा रेयांश तुम्हाला इथे दिसतोय आणि या सहा वर्षाच्या या रेयांशने एक जबरदस्त अशी कामगिरी केलेली आहे. ती म्हणजे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झालेली आहे. तो जलतरणपटू आहे आणि रेयांशने पंधरा किलोमीटरचं सागरी अंतर विजयदुर्ग खाडीमध्ये कमी वेळेत, सगळ्यात कमी वेळेत त्याने पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे सर्वात आधी रेयांश, तुझं अभिनंदन. रेयांश, काय सांगशील, एवढा मोठा अवॉर्ड तुला मिळालाय, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. आणि कशी प्रिपरेशन करत होतास, किती दिवस प्रिपरेशन करत होतास या सगळ्या गोष्टींची? म्हणजे प्रॅक्टिस किती दिवस करत होतास, कसं?
प्रॅक्टिस
हम्म.
दोन महिना.
दोन महिने करत होतास. <laughs> रेयांशला हे सगळ्यात मोठं यश मिळालेलं आहे. रेयांशचे वडील माझ्यासोबत आहेत, म्हणजे ही सगळी फॅमिली रेयांशची इथे उपस्थित झालेली आपल्याला दिसून येते. सगळ्यांशी आपण बोलणार आहोत. सगळ्यात आधी रेयांशचे वडील माझ्यासोबत आहे, मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, सर्वात आधी Thane Live मध्ये स्वागत करतो. कसं वाटतंय, रेयांशला खूप मोठं यश मिळालंय?
नमस्कार. नमस्कार. अ, खूपच आनंद होतो आहे. ॲज अ आई बाबा म्हणून आम्हा दोघांनाही त्याचा खूप अभिमान आहे आणि आज त्याच्या नावाने आम्हाला ओळखलं जाते ही खूपच अ, अभिमानास्पद गोष्ट आहे.
किती कितव्या वर्षापासून हा तयारी करतोय, आता कसा हा सगळा प्रवास सुरू आहे त्याचा?
आम्ही एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आता नऊ महिने, नऊ ते अकरा महिने, दहा महिने झाले आम्ही सुरुवात केली.
अकरा महिने, नऊ दहा महिने.
अ, कैलास आखाडे सरांच्या मार्गदर्शनाखाली त्या आम्ही स्विमिंग स्टार्ट केलं. पहिले तीन महिने तो एक तासासाठी आम्ही जायचो, नऊ ते दहा. पण त्याची त्याच्यातली गती चांगली बघून सरांनी आम्हाला सजेस्ट केलं की आपण दोन तास त्याचं हे करू, तो चांगलं करू शकेल.
हां, दररोज दोन तास?
आणि दररोज दोन तास, मग रात्री तो दररोज रात्री नऊ ते अकरा या वेळेत मग तो स्विमिंग पूलला मारोतराव आपला आहे तिथे तो प्रॅक्टिस करतो सरांच्या.
दररोज म्हणजे तुम्ही दररोज नऊ ते अकरा गेले नऊ महिने प्रॅक्टिस करतोय.
बरोबर आहे, बरोबर.
आणि ही त्याची पहिलीच स्पर्धा होती की किती होती?
नाही, आत्तापर्यंत चार स्पर्धा झालेल्या आहेत. इथे जून महिन्यामध्ये, जून दोन हजार चोवीस साली आपल्या इथेच मारोतरावला स्टेट लेवलची स्पर्धा झाली होती. त्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा चार पदकं मिळवली. त्यानंतर कोल्हापूर इथे झालेल्या स्पर्धेमध्ये त्याने बॅकस्ट्रोकमध्ये गोल्ड मेडल घेतलं. ती ट्राय स्टेट होती, कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र. त्यानंतर आम्ही थायलंडला गेलो होतो ऑगस्ट महिन्यामध्ये, तिथेही त्याकडे चार पदकं आली, दोन सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ. आणि मग त्यानंतरचा हा जो पंचवीस नोव्हेंबरचा इव्हेंट होता विजयदुर्ग, तिथे त्याने हा जो रेकॉर्ड झाला हा तिथेच यशस्वीरित्या त्याने कंप्लीट केला.
तुम्ही कोण आहात रेयांशचे?
मी रेयांचे आजोबा. हां, हो, छान.
ओके, आजोबा, कसं वाटतंय रेयांशला आता हे सगळं यश मिळाले, सगळीकडे नाव येतंय आणि सगळं टीव्हीवर दिसतोय सध्या रेयांश?
<laughs> हो, आमच्या सर्व कुटुंबाचा अविस्मरणीय असा क्षण आहे तो, जो विजयी त्याचा जाहीर झाला आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली, हे ऐकून आम्हा सर्व कुटुंबियांना, त्याच्यामुळे आज आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. सगळे नातेवाईक, मुलीचे सासरे, मुलाचे सासू सासरे म्हणजे आमच्या सुनेचे आई वडील, आमचे भाऊ माझे स्वतः इथे आहेत, हे सर्वजण आम्ही एकत्र आलो त्या निमित्ताने आणि तुम्ही आपण आलात इथे सर्वजण. आणि आज तो नेमका एक सुवर्ण दिन आहे, जो आज पत्रकार दिन आहे आणि त्यानिमित्त तुम्ही सर्व ज्या मोठ्या संख्येने इथे पत्रकार बंधू भगिनी उपस्थित राहिलात त्याबद्दल आमच्या खामकर कुटुंबे, खैरे कुटुंब, जाधव कुटुंबे, आमचे नातेवाईक यांच्यातर्फे मी तुमचे सर्वांचे अतिशय आभार मानतो आणि धन्यवाद देतो आपल्याला.
हा.
हां.
अ, मी बाकीच्या नातेवाईकाकडे येणारच, मी रेयांशच्या आईकडे जाईल आता. अ, काय सांगाल, कसं वाटतंय आज सहाव्या वर्षी त्याला एवढं मोठं यश मिळालेलं आहे, पुढे पण अजून अ, बरंच काही मिळवायचं?
हो. हो, अजून बरंच कमवायचं आहे <laughs> आणि भारतासाठी तर नक्कीच रिप्रेझेंट करायचंच आहे. नॅशनलसाठी खेळायचं आहे, खेलो इंडियासाठी खेळायचं आहे आणि अशीच प्र प्रगती पण होत राहू दे आणि अशीच प्रॅक्टिस सातत्याने सुरू राहू देत, हीच आमची इच्छा आहे आणि आम्ही त्याच्याकडून ते करवून घेऊ आणि सर आणि मॅम आहेच आहेत प्रॅक्टिस करून घ्यायला, त्यामुळे ते शक्य होऊ शकेल आणि आम्ही तसे प्रयत्न करत राहू.
नाही, आता रेयांशच्या बाबांनी सांगितलं की अ, दररोज नऊ ते अकरा प्रॅक्टिस करायला जातो, पण त्या नऊ ते अकरा प्रॅक्टिसला जो जातो, प्रॅक्टिस करतो, पण त्याच्या आधीची पण बरीचशी पूर्वतयारी असेल काय काय सगळं करण्यासाठी.
हो, बरोबर बरोबर.
कसं सगळा तो दिवस मॅनेज करतात तुम्ही?
बरोबर. बारा ते सहा त्याची शाळा असते. ठाण्यातल्या सरस्वती इंग्रजी माध्यमाच्या शाळेत तो शिकतो. पहिलीत आहे. बारा ते सहा शाळा असते. शाळेतून आल्यानंतर जेवणे, कारण स्विमिंगच्या आधी एक ते दीड तास तुम्ही जेवलं पाहिजे. त्यामुळे जेवून आणि तयार होऊन नऊला, पावणे नऊला आम्ही पूलवर हजर असतो. त्यामुळे ती अशी दिनचर्या असते. सकाळी व्यायाम कधी कधी असतो, सकाळचा व्यायाम आणि डाएटचं डाएट फॉलो करावं लागतं. ते पण आहे की लहान वयामध्ये चॉकलेट्स न खाणे आणि गोड न खाणे हे जरा कंट्रोल करणं लहान मुलांसाठी हार्ड असतं, पण आहे, आम्ही प्रयत्न आमच्या परीने प्रयत्न करतो की
पण रेयांश फॉलो करतो का ते सगळं डाएट?
चॉकलेट्स आणि हो, प म्हणजे स्पर्धांच्या आधी तर अगदी होच. बँकॉकला पण गेला होता तेव्हाही फॉलो केलं होतं. विजयदुर्गासाठी पण दोन महिने आधी तयारी सुरू केली होती तेव्हाही त्याने हे केलं होतं की गोड आणि चॉकलेट्स बंद, तसं होतं.
मला वाटतं रेयांशचे आजी आजोबा आहात, कसं वाटतंय आजोबा?
आजी आजोबा मी पुण्या पुण्यात पुण्यात मी राहतो आणि त्यांनी जे यश संपादन केलं आहे ते खूप कौतुकास्पद आहे.
हा, मला डोळ्यात पाणी दिसतंय थोडंसं तुमच्या.
आणि कमी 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 वेळात त्यांनी हे सगळं यश संपादन आणि आखाडे सरांचं आणि मॅडम आणि हे सर या तिघांनी त्याच्याकडून सर्व करून घेतलं, याच्यातच त्यांचं यश आहे.
नाही, आजोबांच्या डोळ्यात मला आनंदाश्रू दिसत आहेत. आजोबा अजून बरंच काय काय मिळवायचंय त्याला, तसं तर वय सहा आहे, अजून बरीच पदकं आणायची आहेत त्याला ठाण्यासाठी, देशासाठी.
हो, ते तर होणार.
काय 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 शुभेच्छा द्याल त्याला?
या होय होय. त्यांनी आता राज्यस्तर, देशाच्या पातळीवर सुद्धा त्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा त्याने पदकं मिळावीत हीच आम्हा त्याच्याकडून इच्छा आहे आणि आशीर्वाद पण आहेत की तो मिळवेल.
आजी काय सांगाल, कसं वाटतंय?
रेयांश, मी रेयांशची आजी माधुरी किशोर खैरे. रेयांश हा माझा एकुलता एक नातू आहे आणि त्याचं हे यश पाहताना आम्हाला अगदी भरून येतं नेहमीच. आणि हे सगळं त्याचं कौतुक आणि हे पाहायला आम्ही हे होतो. हे सगळं त्याचं सातत्याने प्रॅक्टिस त्याची करून घेणे याबद्दल स्टार स्पोर्ट्स अकॅडमीचे कैलास आखाडे सर आहेत, त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांचे खूप आभार. त्यांच्यामुळे आज हे यशाचं त्यांचं अमूल्य मार्गदर्शन आणि रेयांशची अतूट मेहनत याच्यामुळे तो हे यशाचं शिखर तो गाठू शकलेला आहे. हे यशाचं शिखर गाठत असताना त्यांनी आणखी पुढे जावं, त्यांनी ऑलिम्पिक्सपर्यंत जावं ही आमची खूप इच्छा आहे. आणि त्याच्यासाठी त्याचं यश आणि त्याचं सातत्याने ते करवून घेणं, त्याचं कौतुक करायला आम्ही कायम आहोतच, पण ते यशाचे डोंगर सजवायला आणि सरांचं सातत्य त्याच्याकडून करवून घेणे याच्यासाठी आम्ही कायम पाठीशी आहोत आणि सरांनी त्याच्यासाठी मार्गदर्शन करावं. आमचे धन्यवाद तुमचं सर्वांचे आणि खूप खूप त्याचं कौतुक आहे खूप.
स्टार फिशच्या माध्यमातून अनेक पदकं ठाण्याला मिळत असतात. कैलास सर, मी येतोय तुमच्याकडे एकच मिनिटात. सर काय सांगाल, कसं वाटतंय आज एवढं मोठं यश मिळतंय?
मी ओमकार जे मी आपला रेयांचा आजोबाच आहे.
हा,
त्याला आज हा जो क्षण आहे तो अतिशय आनंदाचा आणि खूपच अविस्मरणीय क्षण आहे. आणि याचं श्रेय सर्वप्रथम याच्यातले जे गुण ओळखले आखाडे सरांनी आणि त्याला जे घडवलं आहे त्याबद्दल त्यांचं प्रथम आभार मानायला हवे. आणि त्याच्यानंतर त्याचे रेयांश आई पप्पा, त्याचं जे एवढं व्यस्त, त्या दोघांचं पण व्यस्त शेड्यूल आणि त्याच्यामधनं पण त्याने त्याला एवढा वेळ देऊन त्याला घडवण्याचा त्याचा त्यांचाही मोठा या वाटा आहे. आणि त्यामुळे आणि हा रेयांश आमचा असाच प्रगती करेल, आता राष्ट्रीय पातळीवर जाईल, आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांना यश मिळावं अशी आमची इच्छा आहे. सगळ्यांची आशीर्वाद आहे त्यांना.
सगळी ठाणेकरांची पण त्याची इच्छा आहे. काय वाटतं?
आधी मी जास्त काय बोलणार नाही.
हा
प्रथम अभिनंदन आई आणि वडिलांचं, कारण ती एवढी जी मेहनत घेतात ना, वेळेचं बंधन ना कसलं बंधन ना जेवणाचं, त्याच्यासाठी जे प्रयत्न करतात ते त्याला यश दे त्यांना मिळवून दिलं.
हा
आणि दुसरं अभिनंदन त्यांच्या गुरुवर्यांचं, त्यांनी जे मेहनत घेतली त्याच्यातले गुण ओळखून त्यांनी जी मेहनत घेतली ती महत्त्वाची मेहनत होती आणि त्याला त्याने साथ दिली, त्या साथीचं त्याने चीज केलं, म्हणून त्याचंही अभिनंदन. आणि आमचं वैयक्तिक तर आहेच, त्याच्यासाठी जेवढी मेहनत करता येईल तेवढी आम्ही नक्कीच करू. पण आता मला सांगायची गोष्ट म्हणजे त्याने जे आज यश मिळवलं आहे त्याच्यामागे आई वडिलांना त्याने कधीही अंतर देऊ नये हे मी आज त्याच्यासाठी मुद्दाम सांगतो, कारण मी पाहतोय
हा
स तो आमच्या वरती आला रे आला की पहिलं जर दरवाजातून उठेल तर आमचं भांडण दोघांचं ठरलेलंच आहे. कधी नाही लिफ्टमधून आम्ही शाळेत सोडायला गेलो त्याचं आणि माझं भांडण कधी नाही. असा एकही दिवस असा क्षण गेला नाही की त्याचं आणि माझं हे भांडण झालं नाही. आणि असंच आमचं हे प्रेम सदैव त्याच्याशी राहावं आणि त्याची प्रगती व्हावं. आता जे हे हिंदुस्थानमधले सगळे रेकॉर्ड सगळ्यांचे तोडावे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन त्यांनी असंच यश मिळवावं हीच आमची सदिच्छा.
अं, कैलास सर, स्टार फिशच्या माध्यमातून अनेक पदकं मिळवलेली आहेत. आज सहा वर्षाच्या रेयांशने यश मिळवलेलं आहे. हा सगळा रेयांशचा हा सगळा प्रवास कसा होता आणि थोडंसं विजयदुर्गमध्ये काय नक्की घडलं त्या सगळ्या स्पर्धेदरम्यान ते सांगा.
विजयदुर्गला जेव्हा आम्ही आमचे दहा स्विमर घेऊन गेलो होतो तेव्हा आम्ही त्यातले सहा जणं हे सोलो करणार होते आणि चार जणं हे रिले करणार होते.
हम्म.
पण आम तुम्हाला माहिती आहे की आमचे स्टारफिशचे अध्यक्ष आणि आमचे महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष राजेशजी मोरे यांचा स्वतःचा मुलगा ओजस मोरे तिकडे त्या रिलेमध्ये होता.
हो हो हो.
पण साहेबांचा आणि आमचं असं डिस्कशन झालं की अरे आपण एवढे सराव केला, आणि मी पण त्यांचं बघितलं की एक तासाचा सरावाच्या ऐवजी आपण त्यांचा पाच पाच सहा सहा तास सराव करतोय, तर या मुलांचा आपण सोलो का नाही करू शकत?
हम्म.
आणि विजयदुर्गचे जे आमचे आयोजक होते त्यांच्याशी आम्ही बोलणी केली, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही सोलो करू शकता, प्रत्येक मुलाला ते सेफ्टी बोट देणार आहेत, ऑब्झर्वर देणार आहेत, लाईफगार्ड प्रोव्हाइड करणार आहेत. मग राजेश दादांशी बोलणं केलं आणि आम्ही डिसिजन घेतलं की आम्ही सोलोमध्ये मुलांना कन्वर्ट करूया. आणि मुलांनी देखील शंभर टक्के त्यात यश दिलं. एकही आमचा मुलगा बोटीला पकडलं घेऊन बाहेर आला नाही. सर्वांनी जे मालपे जेटीला जी सकाळी आठला उडी घेतली ती त्यांच्या त्यांच्या अंतराप्रमाणे त्यांच्या त्यांच्या टायमाप्रमाणे ते ते वाघोटन जेटीला त्यांनी अंतर कंप्लीट केलं. रेयांश हा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला स्टारफिशला जॉईन झाला. अगदी शिकण्यापासून त्यांनी हा सराव चालू केला. सुरुवातीला ते दोन तीन महिने तो एक एक तास सराव करत होता. त्याचा सरावाची कॅपॅसिटी वाढल्यावर आम्ही त्याला दोन दोन तास सराव केला. आणि रेयांशनी बरेचसे मेडलही घेतलेत. महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेच्या माध्यमातून जी आशियाला बँकॉकला आशियन टीम गेली होती ओपन स्कूलला, त्यात देखील राजेश दादांमुळे त्याला संघात स्थान भेटलं. आणि वयवर्ष पाच साडेपाच वर्षाचा असताना त्यांनी बँकॉकमध्ये देखील एक सुवर्ण एक रौप्य आणि दोन कांस्य पदक देखील पटकावले. तर सांगायचं असं की स्टारफिश तर आहे, स्टारफिशला उभं करणाऱ्या आणि पाठबळ जे लागतं ते आमचे राजेश दादा आहेत, आमचे राज्य जलतरण संघटनेचे अध्यक्ष आहेत, ठाणे जिल्हा जलतरण संघटनेचे आमचे आमदार अध्यक्ष निरंजन डावखरे आहेत आणि आमचे सचिव अतुल पुरंदर आहेत. हे तर आहेतच. आणि प्रशासनाशिवाय हे शक्य होत नाही. प्रशासनाचं पाठबळ यायला लागतं. महापालिकेचे आमचे आयुक्त आहेत, अतिरिक्त आयुक्त आहेत, आमचे क्रीडा अधिकारी मिनल पालांडे मॅडम आहेत, आमचे व्यवस्थापिका दीपा रीमा देवरुखकर आहेत, काळे सर आहेत, यांच्या सर्वांच्यामुळे हे शक्य होऊ शकतं. एका मुलाच्या यशामागे हे सर्व असतील तर आज तुम्ही बघू शकता तो मुलगा काय करू शकतो. सहाव्या वर्षात आम्ही कोचिंग करतो, माझ्यासारखे बरेचसे कोचेस आहेत, सगळ्यांना देखील हे उपलब्ध भेटले, पण त्या मुलाकडनं घडवण्यासाठी हे सगळं पाठबळ लागतं. हे पाठबळ नसेल तर हे शक्य होऊ शकत नाही.
स्टारफिशच्या माध्यमातून अनेक लाईव्ह ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण करत असतो. अनेक विद्यार्थी मला वाटतं सर दर महिन्याला मला वाटतं आपलं एखादं असतात की पदकं मिळत असतात, त्यामुळे या ठाण्याचं नाव मोठं करण्यात स्टारफिशचं भरपूर योगदान आहे. सर काय सांगाल, रेयांश मोठं यश मिळालं,
रेयांश एवढाच छोटासा आहे, त्याचं जी निवड झाली त्यानंतर रेयांशच्या ऐवजी त्याच्या आईवडिलांना टेन्शन आलं होतं की हा मुलगा एवढं कसं करणार म्हणून. पण त्याची प्रॅक्टिस कैलास सरांनी एवढी सुंदररित्या करून घेतली होती की त्याचा कॉन्फिडन्स दिसत होता पोहताना. एक आठ नऊ किलोमीटर झाल्यानंतर दमल्यासारखा वाटला, पण थोडंसं मोरल बुस्टिंगनंतर तो अतिशय परत शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित पोहला, कुठेही कंटाळा केला नाही त्याने. इव्हन रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये पण कधीही कंटाळा करत नाही. त्याच्यामध्ये त्याचे आईवडील त्याच्या त्याला वेळेवर आणणं, त्याचं खाण्यापिण्याचं बघणं, हे आईवडिलांची जबाबदारी ते व्यवस्थित करतायत. कैलास सर त्यांची जबाबदारी अतिशय उत्कृष्टरित्या करतायत. त्यामुळे अशी मुलं ठाण्याला घडवून देण्यात कैलास सर अतिशय म छान कार्य करतायत असं मला वाटतं.
काय सांगाल सगळं यश बघून आणि स्टारफिश?
काय नाही, तुमचं तुमचं खूप खूप thank you. तुम्ही या पत्रकार दिनानिमित्त इथे येऊन एवढं सगळं वेळ दिला तुमचा, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि रेयांशबद्दल तर काय सांगणार आता, त्याला तर खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, त्याच्या पाठीशी आम्ही तर आहोतच, सगळी टीम तर असणारच आहे आमची. बघू काय होतं आहे.
बरं, शेवटी मी राजेश मोरेंकडे येतोय. राजेशजींकडे मला वाटतं बरीच पदं आहेत या सगळ्या संघटनेच्या रिलेटेड.
हो, आणि सांगायचं चांगली गोष्ट म्हणजे स्वतः त्यांचा मुलगा देखील ओजस मोरे जो छोटा आहे तो या रिलेच्या वेळी सोलो पोहला.
त्यांचा मुलगा देखील. हो हो,
आणि अजून एक मोठी बातमी सांगतो की त्यांचा जो मोठा मुलगा आहे ते आता स्वित्झर्लंडला जी स्पर्धा होणार आहे ओपन वॉटर, जगातले बेस्ट सव्वीस जण तिथे सहभागी होतात. गेले चार वर्ष एकाही भारतीयला तिकडे प्रतिनिधित्व मिळालं नव्हतं. आणि राजेशदादांचा जो मोठा मुलगा आहे मानव मोरे, तर ते स्वतः पालक आहेत, त्यांना माहिती आहे यातले खाच खळगे किती आहेत या क्रीडा क्षेत्रातले. त्यामुळे त्यांचा मोठा मुलगा आज आशियाला जी जागतिक दर्जाची स्पर्धा होणार आहे त्याला आशियातला प्रतिनिधित्व करणारा एकटा आमचा मानव मोरे दोन हजार पंचवीस ऑगस्टला स्वित्झर्लंडला थंड पाण्यामध्ये सव्वीस किलोमीटर अंतर पोहायला जाणार आहे. आम्ही तेव्हा भेटूया आणि शं शंभर टक्के तो व्यवस्थितरित्या पूर्ण करणार. आणि नुसतं पूर्ण करणार नाही तर तो अख्ख्या जगातून पहिल्या दोनमध्ये आम्ही येईल अशी प्रॅक्टिस घेणार आहे. हे सर्व मी तर बोलणार बोला, प्रशासनाशिवाय हे होत नाही. प्रशासनाचं पाठबळ आणि अशी मोठी माणसं आमच्या पाठीशी असेल तरच हे शक्य होतं.
काय वाटतंय राजेश आता? रेयांचं यश तर आहे, पण तुमचा मुलगा देखील आता मला वाटतं पुढच्या महिन्यात ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये ही स्पर्धा होतीये.
खरं तर ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये आहे.
आणि आणखी एक माझा प्रश्न, तरी सुद्धा या फील्डमध्ये काही पॅरेंट्स जे आहेत मुलांना एनरोल करायला टाकायला अजून मागे पुढे बघत असतात, त्यांना काय आव्हान?
मी रेयांशचं कौतुक करताना एक सांगेल की रेयांशबरोबर हे कौतुक त्याच्या आईवडिलांचं आहे. आपण मुलगा एक पाच सहा वर्षाचा झाला की खेळामध्ये टाकायचं की नाही हा प्रश्न येतो. तो मुलगा रडायला लागला की त्याच्या हातात मोबाईल दिला की आई बाबा सुटतात की बाबा मी माझ्या कामाच्या व्यापातनं ते त्यांच्या मोबाईलमध्ये आणि मुलगा आपला मोबाईल घेऊन खेळतो. हे त्यांच्या आईवडिलांनी न करता त्याला एक दिशा देण्यासाठी, त्याच्यावर योग्य संस्कार होण्यासाठी, एक धैर्य त्याच्या अंगावर गोंदण्यासाठी त्याला स्विमिंगला टाकलं. आणि नऊ ते अकरा ही अशी बॅच आहे की त्या टायमाला आणणं बरेच पालक तयार नसतात. त्यावेळेस त्याचे आईबाबा तयार झाले. तिथे स्विमिंग करताना नुसतं सुरुवात झाल्यावरती थंड पाण्यात, म्हणजे गेल्या फेब्रुवारीमध्ये तो थंड पाण्यात ती सुरुवात करताना त्याच्यातले गुण कैलास सरांना दिसले. कैलास सरांनी लगेचच त्याच्यावरती केलं. कसं असतं की आपण किती म्हटलं तरी गुरुविना विद्या नाही, आणि तसंच चांगला कोच जोपर्यंत मागे उभा राहत नाही तोपर्यंत त्या हि हिऱ्याला पैलू पडत नाही, तोपर्यंत आपल्याला दिसत नाही. तसंच कैलास सरांचं आहे की अनेक विद्यार्थी ठाण्यातले अनेक मुलं घडवण्याचं काम ते सातत्यानं करत असतात. कुठलीही स्पर्धा असो, विजयदुर्ग असो किंवा कलकत्त्याला होणारी एक्क्याऐंशी किलोमीटर स्पर्धा असो, ह्याच्यामधनं ठाण्यातली जी मुलं यशस्वीरित्या पूर्ण केले ती कैलास सरांच्या पाठिंब्याने, कैलास सरांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत पूर्ण केलेत. एक्क्याऐंशी किलो किलोमीटर स्पर्धा ठाण्यातल्या तीन मुलांनी पूर्ण केली, ती स्टारफिशची आणि कैलास सरांच्या मार्गदर्शनाखाली. हे सगळं करत असताना कैलास सर इंडिव्हिज्युअल प्रत्येक मुलांकडे लक्ष देत असतात, त्यांना घडवत असतात. त्यांना आता एवढ्या लहान मुलाला, रेयांसारख्या सहा वर्षाच्या मुलाला जेव्हा पाण्यात पोहायचं आहे, तुम्हाला विजयदुर्गची जेटी म्हणजे अनेक आव्हानांनी भरलेली आहे. समुद्रातलं पोहणं हे तसं आव्हानात्मक आहे आणि तिथे जेलीफिशचा एवढा त्रास हो आहे की मागच्या दोन वर्षापूर्वी आमच्या एका विद्यार्थ्याला त्याच्या प्रचंड बाईट झाले होते, पण त्यातनंही त्यांनी ती स्पर्धा पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी एक्क्याऐंशी किलोमीटरची स्पर्धासुद्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. ह्या प्रत्येकाच्या पाठीमागे कैलास सर असतात, त्यांचे पालक असतात. पण ठाण्यातल्या नागरिकांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या मुलांना मोबाईल देता आणि तुमच्या कामात तुम्ही त्यावेळी मोबाईल दिला की तो रडायचा थांबतो, त्याचा हट्ट पुरवता. त्यापेक्षा त्यांना मर्दानी खेळाकडे, त्याला सगळ्या खेळांकडे वळवा. स्विमिंग असून दे, रनिंग असून दे, जिम्नॅस्टिक असून दे, अशा वेगवेगळ्या खेळांमध्ये मुलांना पाठवा. मुलांबरोबर तिथे वेळ द्या, त्यांना त्यांचं कौशल्य तिथे दाखवण्याची संधी मिळते आणि हीच मुलं पुढे येऊन आपल्या शहराचं, राज्याचं, देशाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. आत्ता त्यांच्यामधला काय स्पोर्टमन जागा करा, त्यांना खेळू द्या, त्यांना खेळण्यामध्ये वळवा, त्यांना त्यांच्यावर खेळण्याचे संस्कार करा. ह्यातून चांगली मुलं घडणार आहेत. एक स्पोर्ट कल्चर असलं पाहिजे, ह्यातून पुढे त्यांची प्रगती होईल. आणि इंडिया बुक रेकॉर्डमध्ये आज सहा वर्षाच्या मुलाचं नाव झालं, त्यांनी एक रस्ता दाखवला की पुढे कुणाला जर काय करायचं असेल तर तुम्हाला ह्या पद्धतीने संधी आहे.
जे करणार मनात बुलंद हौसले घेऊन जर गेले पुढे तर अनेक मंजिले पार पार हे करतील, सर करतील. नक्कीच रेयांश ह्याच्या पुढे सरांच्या मार्गदर्शनाखाली ह्याच्या पुढचे अनेक टप्पे यशस्वीरित्या पार पडेल. मी रेयांशला, कैलास सरांना, स्टारफिशला शुभेच्छा देतो की त्यांनी ठाण्यातले अनेक नामवंत मुलं त्यांच्यामार्फत घडतील आणि अनेक अनेक रेकॉर्ड त्यांच्या नावावर लागतील.
अ, नक्कीच पुन्हा एकदा या सहा वर्षाच्या रेयांशचं खूप खूप अभिनंदन. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.